Ganpati Bappa.
तर मी आहे पूनम आणि हे आहे सौरभ. तर आम्ही आज चाललो आहोत मुंबईचे सगळे जेवढे गणपती आहेत त्यांच्या दर्शनाला. मेन खास करून लालबागच्या राजाला चाललो आहोत आम्ही. तर खूप आनंदी आहो आम्ही आणि आता टेन्शनही आलं आहे कारण की खूप गर्दी असणार आहे. तर आता ट्रेन पकडायची आहे आपल्याला विरार टू चर्चगेट.
चर्चगेट. गिरगावला जाऊ पहिले, तिकडचे गणपती फिरू.
गिरगावला जायचं आहे, तिकडनं आपल्याला मग सगळे दर्शन करून आपण लालबागच्या राजाला जाणार. तर फ्रेंड्स, आम्ही आता विरार स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही दादा आणि ताईची वाट बघत होतो. आणि तुम्ही या साईडला बघू शकता तिकीट काउंटर आहे आणि गर्दी खूप जास्त होती, त्यामुळे आम्ही ऑनलाईनच तिकीट काढलं. आम्हाला माहीत होतं गर्दी खूप असणार. फायनली आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि गर्दी खूप कमी होती कारण की आम्ही फर्स्ट क्लासमध्ये बसलेलो होतो. आम्हाला माहीत होतं गर्दी असल्यामुळे आम्ही फर्स्ट क्लासचं तिकीट काढलं आहे. सेकंड क्लासमध्ये आपण घुसू शकत नाही मुंबईच्या ट्रेनमध्ये. सो फ्रेंड्स, फायनली आम्ही आता मुंबईला पोहोचलो आहोत आणि मुंबईला पोहोचल्यानंतर आम्ही सगळ्यात अगोदर GSBच्या गणपती आम्ही बघायला आलो आहोत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी होती, खूप मोठी लाईन होती दर्शनासाठी. आम्हाला इथे अर्धा तास तरी लागला लाईनीमध्ये, एवढी गर्दी होती फ्रेंड्स.
तर हा जाण्यासाठी रस्ता आहे GSBच्या गणपतीसाठी.
सो फ्रेंड्स, इकडे अरेंजमेंट खूप छान केली आहे जेवढेही इथे दर्शनासाठी येतील. आणि खालच्या साईडला तुम्ही लोक बघत असतील तर खाली जे एवढेही लोक आहेत ते सगळे VIP दर्शनासाठी लागलेली लाईन होती खालच्या साईडला. आणि तर गर्दी तुम्ही बघू शकता खालच्या साईडला VIPला पण तेवढीच गर्दी होती आणि आपण सर्वसाधारण लोक होते त्या ठिकाणी पण तेवढीच गर्दी होती. तर तुम्ही बघू शकता खालती सगळं चरण दर्शन होतं बाप्पाचे आणि खूप प्रसाद, नारळाचा प्रसाद तुम्ही बघू शकता. तर फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही बघू शकता साऊथ इंडियन पारंपरिक इथे डान्स चालू होता. तर हे साऊथ इंडियन इकडचा हा गणपती आहे GSB म्हटला तर. तर तुम्ही बघू शकता हे सगळं सोन्याचं होतं. गणपतीचे जेवढेही मुकुट वगैरे घातलेले आहे ना ते सगळं सोन्याचं होतं आणि खूपच सुंदर गणपती होते, तुम्ही बघू शकता. आणि गर्दी तुम्ही बघू शकता यार, खूप गर्दी होती, खूप छान वाटलं. तर तुम्ही दर्शन घ्या फ्रेंड गणपती बाप्पाचे, ते खूपच सुंदर मुख दर्शन झालेलं आहे आम्हाला. खूप सुंदर गणपती बाप्पाचं हे रूप आहे.
प्रसाद बघू शकता तुम्ही नारळाचा किती चढवलेला आहे.
हा, दादासोबत.
छान दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही बघितलं, तुम्ही दर्शन घेतलं तर खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. तर चला फ्रेंड्स, आता आपण दुसऱ्याकडे बघूया आपल्याला कुठे जाता येतं, कारण की गर्दी खूप आहे. फ्रेंड्स, या ठिकाणी प्रसाद भेटलेला आहे आणि आता प्रसाद घेऊन मी चाललो आहोत दुसऱ्या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. भागो भागो भागो. सो फ्रेंड्स, आता आपण आलो आहोत लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आणि तुम्ही बघू शकता तर एंट्री खूप सुंदर केलेली आहे. हे जे डेकोरेशन केलेलं आहे ते खूप सुंदर अप्रतिम झालेलं आहे फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. पण इकडनं लाईन नाही आहे, आपल्याला चालत चालत खूप लांब जायचं आहे. लाईन तिकडनं आहे, इकडनं तुम्हाला VIP entry आहे, पण आपण VIP नाही आहे, आपण सर्वसाधारण लोक आहोत, आपण कोणते ॲक्टर किंवा असं कोण नाही आहे, त्यामुळे आपल्याला इकडे एंट्री नाही आहे किंवा पास नाही आहे आपल्याकडे. पास असला तरी आपल्याला एंट्री भेटते. तुम्ही बघू शकता डेकोरेशन खूप सुंदर केलं आहे, एखाद्या महलसारखं हे डेकोरेशन केलेलं आहे. सो फ्रेंड्स, लाईन इतकी मोठी होती ना, खरंच तुम्हाला सांगू शकत नाही. लाईनीमध्येच आपल्याला 6 ते 7 तास लागणार होते फ्रेंड्स आणि आपल्याकडे लहान मुलगाही होता, त्यामुळे आम्ही विचार केला की आपण आता या लाईनीत लागायलाच नको, आपण दर्शन घ्यायचं आहे. तर बाहेरची जी स्क्रीन होती आम्ही तिकडून दर्शन घेतलं बाप्पाचं आणि तुम्हीही घेऊ शकता फ्रेंड्स लालबागच्या राजाचं दर्शन. सो फ्रेंड्स, आता आपण आलो आहोत chinchpokli cha Chintamani च्या दर्शनासाठी आणि तुम्ही बघू शकता इथेही गर्दी आहे, पण तेवढी नाही आहे की आपण लालबागच्या राजाला जेवढी होती. तर आता आम्ही लाईनीत लागतो आणि तुम्ही बाहेरचंही तुम्ही बघू शकता, खूप छान इथे पण डेकोरेशन केलेलं होतं. इथेही लाइटिंग वगैरे खूप सुंदर केलेली आहे, तुम्ही बघू शकता फ्रेंड्स. आणि आम्ही आता लाईनीत लागलेलो आहोत, तुम्ही बघू शकता इथेही गर्दी आहे, पण तेवढी नाही आहे की जेवढी लालबागच्या राजाला होती. तर तुम्ही बघू शकता इकडे आम्हाला इथे 1.5 तास तरी लागला या लाईनीमध्ये. फायनली फ्रेंड्स, आपल्याला chinchpokli cha Chintamani चं दर्शन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही दर्शन घेऊ शकता. तुम्ही बाप्पाचं विराट स्वरूप बघू शकता, खूपच अप्रतिम स्वरूप होतं बाप्पाचं. आणि खालच्या साईडला VIP दर्शन आहे, चरण दर्शन आहे, आपण मुख दर्शन घेत आहोत.
त्यानंतर आम्ही आलो आहोत मुंबईच्या राजाच्या दर्शनाला आणि इथे पण सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. जे एंट्री आहे ती खूप सुंदर केलेली आहे आणि लाइटिंग पण तुम्ही बघू शकतात, खूप छान प्रकारे लाइटिंग केलेली आहे. आणि इथे दादा, ताई आणि मी हाय करत आहे तुम्हा सगळ्यांना. आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन खूप सुंदर झालेलं आहे. आणि इथे ज्यांनी जी मूर्ती बनवली आहे ना त्यांचं इथे नाव लिहिलेलं आहे मूर्तिकाराचं. आणि ते सुंदर असं एक मंदिर बनवलेलं होतं महादेवाचं. आणि आजूबाजूला तुम्ही डेकोरेशन बघू शकता, खूप सुंदर प्रकारे हे डेकोरेशन केलेलं होतं. आणि हे समोर मंदिर आहे आणि या ठिकाणी ना महादेवाची मोठी मूर्ती होती. आणि इथे तुम्ही बघू शकता मुंबईच्या राजाचं असं नाव लिहिलेलं आहे, खूप छान. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता महादेवाची मूर्ती आहे, खूप छान बनवलेली आहे, आर्टिफिशियल आहे. आणि हे तुम्ही मंदिर बघू शकता, हे सगळं आर्टिफिशियल बनवलेलं आहे, डेकोरेशन केलेलं आहे हे सगळं. हे मंदिर ॲक्च्युअल मंदिर नाही आहे, हे डेकोरेशन आहे, बट खूपच सुंदर प्रकारे असं वाटतं की रिअल आहे, इतकं सुंदर याचं घडवण केलेली होती. सो फ्रेंड्स, तुम्ही ते फायनली बघू शकता मुंबईच्या राजाचे दर्शन झालेलं आहे. आणि बाल गणेशाचं रूप तुम्ही बघू शकता, खूप सुंदर मूर्ती आहे बाल गणेशाची आणि खूप सुंदर इकडचं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि खालती तुम्हाला सांगितलंच होतं की VIP line असते चरण दर्शनासाठी आणि आम्ही मुखदर्शन घेत आहोत. छान प्रकारे इकडे आम्हाला दर्शन झालेलं आहे.
चला चला.
फ्रेंड्स, आता घरी आलो आहोत आणि रात्रीचे वाजले आहेत 1. व्हिडिओचं एंड करायचं राहून गेलेलं होतं, तर तुम्ही बघितलं आम्ही मुंबईला गेलो होतो, मुंबईचे जेवढेही गणपती आहेत त्यांच्या दर्शनासाठी. बट आम्ही काही काही ठिकाणीच गेलो, because तुम्ही बघितलं लाईनमध्ये खूपच वेळ लागत होता, एक एक तास आम्ही दीड दीड तास लाईनमध्ये होतो, त्यामुळे सगळ्याच गणपती बाप्पाचे दर्शन आम्ही घेऊ शकलो नाही. बट जेही घेतले आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि मेन खास म्हणजे आम्ही लालबागच्या राजासाठीच गेलो होतो आणि तिकडे तुम्ही बघितलं गर्दी खूप जास्त होती, लाईनीमध्ये 7 ते 8 तास लागत होते. त्यामुळे आम्ही विचार केला की आपण जी स्क्रीन आहे TV screen आपण तिकडनंच घेऊन टाकू दर्शन.
समोर घेतलं आणि टीव्हीमध्ये घेतलं सारखंच आहे, त्यामुळे आम्ही विचार केला की आपण तिकडनंच घेऊन टाकू. तर फायनली जेवढी गणपती होती आम्ही त्यांचे मस्त दर्शन घेतलेले आहे आणि खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं जेवढी गणपती होती त्यांचे दर्शन घेऊन. आणि I hope तुम्हालाही आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजचा व्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर तुम्ही नवीन असतील आपल्या चॅनलवर तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम तुम्ही देत राहा. तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूया अजून नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.